Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मौजे वडी रायबाग येथे जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ स्नेहा सुशांत महाडिक यांचे कार्यकर्ते महिलांना साडी वाटप करत असताना आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पकडून ठेवले होते परंतु भरारी पथक येईपर्यंत अंधाराचा फायदा घेऊन ते लोक पळून गेले. त्यांची फोर व्हीलर गाडी व वाटपास आणलेल्या साड्या पकडून ठेवल्या आहे. त्याचा पंचनामा भरारी पथकातील अधिकारी यांनी करून मुद्देमाल ताब्यात घेतला आहे.
आम्हाला नेत्यानं किंवा कोणी सांगितलं नाही आम्हाला ही साड्या ही पंपलेट आले आम्ही हे वाटायला चालू केले
हा पाम्पलेट कुणाचं आहे पाम्पलेट कुणाचं ए पाम्पलेट कुणाचं ए पाम्पलेट कुणाचं आहे पाम्पलेट कुणाचं आलंय ती सांग
पाम्पलेट हातात घेऊन दाखव
भाजपचं पॉम्पलेट आहे
हा भाजपचं पाम्पलेट
भाजपचं आहे का नाही भाजपच्या साड्या वाटतोय का नाही
तुमचं करिअर बाद करू नका ऐका की
साड्या भाजपच्या आहेत का नाही
ह्या आम्हाला पॉम्पलेट भाजपचं आहे.
ते बरं असू दे काम करा
हा
बस
ए आणि आणि कुठे आहे तुम
सोसायचं नाही म्हणजे काय सोसायचं म्हणजे धमकी आहे काय
काय होतंय आम्ही आम्ही काय करतोय एक मिनिट काय होतंय
कुणाला सोसायला
अहो त्यांनी शिवी देऊन गाडी चावी दादा काढून घेतली चावी दे बाबा म्हणलं असतं दिली असती का नाही
असं तुला चा चांगुलपणानं सगळं हे होतं
कोणी शिवी दिली ए त्यांनी शिवी दिलीच नाही
ऐका की त्यांनी त्यांनी अहो तुम्ही नव्हता कोण मी
ए शिवी दिली मी ए शिवी दिली मी खोटं बोलते
हा हा
पहिल्यांदा आलो होतो
तुम्ही शिवी दिली मी खोटं बोलताय की नाही ए शिवी शिवी दिली मी
नाही नाही आता दयामाया दाखवायची नाही आता दयामाया.
अहो तुम्हाला मी काय म्हणतोय तुम्हाला मी काय म्हणतोय अहो निवरीत नेऊ नका अहो मी काय म्हणतोय.
नाही नाही पण राहुल मला लय संशय.